ज्यांचा काव्यसंग्रह सीडी प्रकाशन होणार आहे त्यांची थोडीशी माहिती करून देतो सौ ज्योत्स्ना उर्फ श्यामला जोशी यांचा परिचय असा की त्या मूळच्या नाशिकच्या त्यांचा जन्म तिकडे झाला आणि गेल्या काही वर्षापासून त्या पुण्यात वास्तव्यास आहे सौ श्यामला जोशी काव्य गीत तसेच ललित लेखन त्याचबरोबर गायन आणि संगीत दिग्दर्शन अशा विविध क्षेत्रामध्ये मुक्त वापर करीत आहे कलाकुंज भन्नाट फुलराणी प्रतिभा आणि प्रतिमा अशा अनेक दिवाळी अंकातून त्यांचे काव्य काव्य आणि लेखन प्रसिद्ध झालेले काव्य काव्यधनु या प्रातिनिधी काव्यसंग्रहातून त्यांच्या कविता सुद्धा प्रसिद्ध झाल्या आहेत प्रतीक्षा दिवाळी अंकातून त्यांची कथा प्रसिद्ध झालेली आहे त्याचबरोबर तेजस्विनी जोशी या नावाने त्यांच्या दहा वेगवेगळ्या पाककलेची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत गावकरी वृत्तपत्रातून त्यांनी लेखन केलेलं आहे तसेच शिवसेना धायरी शाखेतर्फे काव्य वाचन पुरस्कार श्यामाला ताईंनी व स्वत स्वरबद्ध केलेल्या गाण्याच्या कार्यक्रमांचं अनेक ठिकाणी त्यांनी सादर केलेलं आहे ह्या सगळ्या व्यापातून त्या स्वत वेगवेगळ्या प्रकारच्या शुभेच्छा पत्र स्वत दरवर्षी तयार करून आपल्या स्नेहीजनांना पाठवतात आणि ही कला आजही त्यांनी जोपासलेली आहे अशा या अष्ट पहिलू पे व्यक्तमत्व व्यक्तिमत्वाच्या सीडी आणि काव्यसंग्रहाच्या प्रकाशनाला आपण सुरुवात करत आहोत मी विनंती करतो आधी आपुलकीचे आपुलकीचे नाते नाते मनात मनात ओढीने ओढीने येतील जीवनी ते अमृतक्षण सुख शांती समृद्धीने ह्या ओळी आहेत सौ श्यामला जोशी यांच्या श्यामला जोशी, जोशी यांनी आजपर्यंत अनेक मासिकांमधून दिवाळी अंकातून आपल्या कविता लेख गीत सादर केली आहेत त्यांच्या आजपर्यंतच्या थोडक्यात आढावा अशा प्रकारे घेता येईल स्वतः लिहिलेल्या व स्वतः स्वरबद्ध केलेल्या गीतांच्या कार्यक्रमाचं सादरीकरण नाशिक आकाशवाणीवर काव्य वाचनाचा कार्यक्रम पाक कलेवरील दहा पुस्तकांचं लेखन याबरोबरच त्यांना मिळालेल्या पुरस्कारांमध्ये कलावंत साहित्य प्रतिष्ठानचे दोन पुरस्कार मराठी कोकणी साहित्य संमेलनाचा पुरस्कार गावकरी कवी संमेलनाचा पुरस्कार यांचा समावेश आहे श्यामला जोशी यांनी रच